पहिली गोष्ट आपल्याला अपूर्णांक कशाला म्हणायचं? हिंदीमध्ये याला भिन्न असं म्हणतात आणि मराठीमध्ये अपूर्णांक. म्हणजे एक प्रकारच्या आपण व्यवहारिक अपूर्णांकाचे गणित शिकत आहोत. तर अपूर्णांक म्हणजे काय हे शिकत असताना एक नंबर अपूर्णांक तुमच्या हा शब्द तुमच्या समोर आला, आपण काय म्हणतो? अंश अपॉन छेद. त्याच्यानंतर अपूर्णांक म्हणजेच काय? वर अपॉन खाली. तर अपूर्णांक म्हणजेच काय? उभे दोन टिंबे. त्याच्यानंतर अपूर्णांक म्हणजेच काय? भागेला. त्यानंतर अपूर्णांक म्हणजेच काय? अपॉन. आता अपॉन म्हणलं त्या ठिकाणी काय आहे? अंश अपॉन छेद. ही गोष्ट आपल्याला लक्षात घेणं महत्वाचं आहे. ज्यावेळेस उभे दोन टिंबे असतात त्या ठिकाणी डाव्या आणि उजव्या साईडनं संख्या असते, त्यालाच काय म्हणायचं? अपूर्णांक म्हणायचं किंवा भागाकाराच्या स्वरूपात म्हणतात. म्हणून अपूर्णांकाचे नाव काय? अंश अपॉन छेद, वर अपॉन खाली, गुणोत्तर, त्यानंतर भागाकार आणि नंतर अपॉन. आता ही गोष्ट आपल्याला समजलेली असेल तर पोलीस भरती, इतर स्पर्धा परीक्षा यामध्ये गणित विचारले जातात आणि खास आपण त्यामधले चॅप्टर वाईज विशेष म्हणजे अति महत्वाचे गणित आपण त्या ठिकाणी समजून घेत आहोत. चला, पुढील पैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता? पाच अपॉन सहा, दोन अपॉन तीन, आठ अपॉन नऊ, अकरा अपॉन बारा. तर आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय, फरक कितीचा लक्षात घ्यायचा आहे. आता जसे एखादी टीव्ही असते, टीव्ही मोठी असते, तुम्हाला कंटाळा येतो की त्या ठिकाणी जायचं आणि बटन दाबायचंय, तर मग तुमच्या हातामध्ये काय असतं? रिमोट असतं. तर त्याच प्रकारचं एक आपल्याला रिमोट बनवायचं आहे आणि गणित रिमोटमध्ये सोडवायचंय आणि ऑटोमॅटिक इकडे काय होईल, टीव्हीचे गणित ऑटोमॅटिक त्या ठिकाणी होऊन जाईल, म्हणजे टीव्ही चालू होऊन जाईल. मग ती तुमच्या माइंडची असो का शिकण्याची असो. पुढील पैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता? आता पाच पाच आणि एक सहा, दोन आणि एक तीन, आठ आणि एक नऊ, अकरा आणि एक बारा. फरक कितीचा आहे? एक एकचा आहे. आता याच्यामध्ये काय, अंश लहान आहे आणि छेद मोठा आहे, तर मग अशा वेळेस एकचा फरक असेल तर आपल्याला एक आणि दोनचा वापर करायचा आहे. मग आता एक आणि दोनचा वापर कसा करायचा ते बघा. तुम्हाला दोन तीन गणित समजले की पुढच्या गणित ऑटोमॅटिक समजतात. तर एक आणि एक दोन आणि दोन आणि एक तीन. काय करायचं? एक एक शून्य ठेवून द्यायचा. बे पंच दहा आणि तीन सक अठरा. तर आलेले भागकर. मग आता लहान अपूर्णांक विचारलाय तर लहान कोण आहे सांगा? पाच आहे. खाली याचं लहान असेल याचं. मग आता तीन पेक्षा दोन लहान आहे, ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक लहान, ज्याचा छेद लहान तो तो अपूर्णांक लहान. मग आता याच्यामध्ये छेद कोणाच लहान आहे? सहा तीन नऊ बारा मध्ये तीनचा, तर मग हा अपूर्णांक लहान आहे. तर गणित याच्याहून इकडे सोडवायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला आठ दहा गणित झाले की लगेच हे मागचंही सुद्धा समजून जाईल.
पुढीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? ते याच्यामध्ये काय पाहायचं आपल्याला, फरक आहे का? जर समजा फरक सारखा असेल तर तिथं दणका द्यायचा एक दोनचा वापर करून, आणि फरक सारखा नसेल तर दोन दोन शून्य ठेवायचे. तशा गणित लसावी काढूनही सुद्धा तुम्हाला काढता येत आहे. त्याच्यानंतर दोन दोन शून्य ठेवू नये, पॉईंटही देऊ नये. आणि अशा पद्धतीने मी सांगतो त्या पद्धतीने एकदम सोपं आहे. बघा कसं, सात सात मधून एक गेला सहा, बारा मधून एक गेला अकरा, एकोणीस मधून एक गेला अठरा, नऊ मधून एक गेला आठ. तर मग आता इथं एक गेला म्हणजे याचा अर्थ काय आहे, फरक आहे. तर मग आता काय आहे, अंश मोठा आहे आणि छेद लहान आहे. तर मग आता इथं काय करायचं, एक आणि दोनचा वापर करायचा आहे. मग काय म्हणायचं, एक आणि एक दोन आणि दोन आणि एक तीन. फक्त काय करायचं, उलट मांडायचं. जिकडं समजा छेद, जिकडं संख्या लहान आहे तर त्या ठिकाणी काय करायचं, तर त्याच पद्धतीने जर समजा छेद लहान असेल तर एक दोनचा वापर, छेद जर समजा लहान असेल तर एक दोनचा वापर छेदामध्ये करायचा, जर अंश लहान असेल तर एक दोनचा वापर अंशामध्ये करायचा. तर मग आता बघा, हा शून्य ठेवा, इथेही शून्य ठेवा, एक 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 वीस वीस आणि बे पंधरा तीस. तर मग आता मोठा विचारला, त्याच्यामध्ये वीस मोठे का पंधरा मोठे, वीस. तर या ठिकाणी काय करायचं, खाली यायचं आणि यालाही सुद्धा मोठं म्हणायचं. आता ज्याचा छेद लहान त्याचा अपूर्णांक मोठा, लक्षात द्यायचं आहे, ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा. तर आता सहा अकरा अठरा आठ मध्ये कोण लहान आहे, सहा. तर या ठिकाणी अपूर्णांक मोठा आहे. पुस्तकामध्ये लक्ष द्या व्यवस्थित, एखादा अंक चुकीचा असेल तर सांगा. हे करेक्ट आहे पहा, तीन अपॉन चार, दोन अपॉन तीन, पाच अपॉन सहा, एक अपॉन दोन, चार अपॉन पाच. हे अपूर्णांक चढत्या क्रमाने लिहिल्यास मध्ये कोणता अपूर्णांक येईल? तर मग आता मध्ये काढायचे आपल्याला, हे झालं टार्गेट. मग आता इथं पाहिलं तीन अपॉन चार, तीन आणि एक चार, दोन आणि एक तीन, पाच आणि एक सहा, आणि एक आणि एक दोन, चार आणि एक पाच. तर मग आता इथं अंश तुम्हाला कसा दिसतोय, लहान दिसतोय. तर मग आता इथं लहान दिसतो तर एक एकचा फरक आहे. तर मग आता एक दोनचा वापर अंशाच्या ठिकाणी करायचा आहे. काय म्हणायचं, एक आणि एक दोन, दोन आणि एक तीन, एक एक शून्य ठेवायचा आणि तीन सका अठरा बे पंच दहा. इथं काय करायचंय, चढता क्रम. आता चढता क्रम म्हणल्यानंतर काय, कुणीकडून कुणीकडं, लहान्याकडून मोठ्याकडे जायचं, याला चढता क्रम असं म्हणायचंय. तर मग आता इथं सांगा, तर आता लहान कोण आहे, पाच आहे, तर खाली याचं लहान. मग आता छेद काय आहे, सगळ्यात महत्वाचं आहे, लहान आहे. तर मग आता ज्याचा लहान छेद आहे तर मोठ्या छेदाकडे जायचंय. मग सांगा दोन तीन चार पाच, काय करायचं, छेदस्थानी दोन तीन चार नाही, इथं नाही घ्यायचं, वर वरती घ्यायचं. काय? दोन तीन चार पाच सहा. काय? दोन तीन चार पाच सहा. तर मग आता मध्य अपूर्णांक कोणता येईल? ज्याचा छेद इथे आहे चार, इथं हळूसून काय लिहायचं? तीन अपॉन चार. तर याचं उत्तर किती आलं सांगा? तीन अपॉन चार.